नमस्कार सर्व दादांना, संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, प्रत्येक बाईच्या जीवनामध्ये एक कोडं असतं. सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कोडं आहे ते म्हणजे रोज संध्याकाळी आणि सकाळच्या जेवणामध्ये भाजी कशाची बनवायची, तर तेच कोडं आज आमच्या इथे सुटलेलं आहे. आज आमच्या मम्मीचं कोडं सुटलेलं आहे. तर ते कोडं कशा प्रकारे सुटलेलं आहे मी तुम्हाला नक्की दाखवते, बघा तुम्ही. हे बघा, हे काळे काटेरी वांगे आणलेले आहेत आणि एक वांग पांढरं आहे, ते भरीत बनवायसाठी आणलेलं आहे. आणि फोडणी टाकून भरीत मात्र एक नंबर होतं, एकदम मस्त मजेत खमखमीत. हे सगळं शेळ्यांना घालता येतो, शेळ्या खातात. पावट्याचे टोलपर. ते मी काल तुला कॅरीबॅग दिलं की
कुठे?
कोथिंबीर चिरून घाल, त्याला काय होत नाही, कवळा आहे कोथिंबीर ते.
कुठं?
ते बुडका आत कर आणि असं कोथमीर तुला त्या दिवशी दिलं नव्हतं काय मी?
ए कुठे? काय गाय तोटला मारे.
तर हे बघा, अशा प्रकारे आमचं कोडं सुटलेलं आहे आमच्या मम्मीचं. कारण आज आमच्या गावचा गुरुवारचा बाजार होता, त्यामुळे भाजीला खूप भरपूर काय काय आणलेलं आहे. मिरची, कोथिंबीर, घेवडा, कारले, वांगे, टमॅटो, बटाटो वगैरे आणलेलं आहे. पावटा पण आणलेला आहे. अशा प्रकारे आमच्या मम्मीचं कोडं तर सुटलेलं आहे. संध्याकाळच्या भाजीला संध्याकाळची कशाची भाजी करायची आहे याचं कोडं मात्र सुटलेलं आहे. आणि हे बघा, इकडे पप्पा मम्मीला मदत करत आहेत पावटा सोलण्यामध्ये. आणि अशा प्रकारे आमच्या घरी आज पावट्याची भाजी बनणार आहे. तर या सर्वांनी पावट्याची भाजी खायला. आज आमच्या मम्मीचं खूप मोठं कोडं सुटलेलं आहे. बापरे, पावटं सोलून झालेलं आहे. बघा आमचे पप्पा कसे मदत करतात मम्मीला. प्रत्येक स्वयंपाकामध्ये पप्पा मदत करतात, तरी पण आमची मम्मी ओरडत असते, मी असं काम केलं, मी तसं केलं. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये पप्पा मदत करतात मम्मीला आमच्या.
भाजीमध्ये मीठ कशाला कमी पडलं, तिखट कशाला जास्ती झालं, हे सगळं सांगत असतात ते. काय काय बघा मम्मी कशी मान घालतीये. केळी पण आणलेली आहे खायला. आज आमच्या घरात भाजीचं कोडं सुटलेलं आहे. कारण रोज कसं असतं की कशाची भाजी बनवायची, आज काय बनवायचं. पण गुरुवारच्या दिवशी आमच्या घरी असं होतं की एवढ्या सगळ्या भाज्या बनवण्यासाठी आहे तर यातली कोणती भाजी बनवायचं हे नाही समजत. फक्त आज एक आणि गुरुवार आणि शुक्रवार 2 दिवसामध्ये हे कळत नाही की कोणती भाजी बनवावी. मग परतच्या दिवशी विचार करावा लागतो की आता कशाची भाजी बनवायची, आज तर भाजीला काय नाही आहे असं होतं. तर आज फायनली आमच्या घरी पावट्याची भाजी बनणार आहे. तर या सर्व ताईदादांनी पावट्याची भाजी भाकरी खायला. आज फायनली ज्वारीची भाकरी आणि पावट्याची भाजी तयार होणार आहे. तर चला मग बघू आपण आता भाकरी कशी तयार होते, चुलीवर होणार आहे की गॅसवर होणार आहे बघूया आपण.
हो. पाणी काढा आतलं.
भाजून पाणी काढू.
हा.
भाजून शिजवून पाणी काढून भाजी करा असं म्हणायचं आहे त्यांना, कळलं?
नाही तर कोडं होऊन बसते बोंबलं, तसंच खायला बी येत नाही, कशाला बी येत नाही.
ते कसं?
हो म्हणायचं आणि विषय सोडून द्यायचा. आपल्या पद्धतीनं आपण भाजी बनवायची, असं करायचं असतं.
आता काय करणार आहे तर काय बा तुमचं तिकडे TV पिशे याच्या पिशे.
काय?
ते बुडका आत करायचं आणि तसं घालायचं, म्हणजे ते कोथिंबीर कुजत नाही.
तेल पण तेल बॅटरी कुठली.
ते काय बाद झाले तर टाकून देतो.
मुळं चांगलं नाही काय? मुळं चांगलं नाही काय? चांगलं असलं तर काढून टाक. घट्ट असलं तर चांगलं असते ते, असं लुसलुसीत झालं असलं तर मग घ्या. ते भेंड्या घालू नको जनावरांना.
बांधून.
तर बघा, आपल्या घरी काही फ्रीज नाही, त्यामुळं आपल्याला भाजीपाला असं बुट्टीमध्ये भरून ठेवावं लागतो. त्यामुळे आठवडाभर टिकत नाही. फ्रीज असेल तर ते आठवडाभर राहतं हिरवगार, पण फ्रीज नसल्यामुळे असं भरून ठेवावं लागतं आपल्याला बुट्टीमध्ये. त्याच्यामुळे लवकर हे माळवं खराब होतं. आणि आमच्याकडे कसं की आठवड्यातून एकदा बाजार असतो गुरुवारी, 8 दिवसातून एकदा. त्याच्यामुळे आपल्याला आधीमध्ये भाजीपाला भेटत नाही. परत मग शेतात काही भाजी वगैरे असेल तर तेवढं आपल्याला मग भेटते. तर आठवड्याभरच माळवा आपल्याला असंच ठेवावं लागतं. हे पहा लांबड्या मिरच्या, त्याच्यावरती अजून एक चांगलं फड कापड झालं.
मारून टाक, शोधायचं तिकडे मोकळं होतं.
तर बघा, आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.